लोकसभा निवडणुकीचे पाचही टप्पे आता पूर्ण झाले आहे. बुलढाण्यातून अपक्ष म्हणून लढलेले शेतकरी नेते रविकांत तुपकर निवडून येतील का, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात पडला आहे. या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. बुलढाण्यात तिरंगी लढत पाहायला मिळाली. ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर, शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव, तर रविकांत तुपकर यांनी बुलढाण्यातून अपक्ष अशी जोरदार लढत दिली. प्रतापराव जाधवांच्या विरोधातील मतदारसंघातील अँटी इन्कम्बन्सी, गद्दार विरुद्ध खुद्दार असं प्रचाराला दिलेलं स्वरूप आणि मराठा कुणबी मताचं झालेलं कन्व्हर्जन यामुळे खरी लढत ही नरेंद्र खेडेकर विरुद्ध रविकांत तुपकर अशी झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सर्वसामान्य शेतकरी घरातून येत शेती प्रश्नासाठी स्वतःला वाहून घेतलेला शेतकरी नेता म्हणून रविकांत तुपकर यांची स्वतःची चांगली ओळख आहे. शेतमालाच्या हमीभावापासून ते नुकसान भरपाईसाठी केलेल्या अनोख्या आणि हटक्या आंदोलनामुळे तुपकर हे नाव प्रत्येकाच्या घरात जाऊन पोहोचलंय. बुलडाणा ही त्यांची कार्यभूमी असल्यामुळे शेतकरी, कष्टकरी आणि तरुणांचा नेता म्हणून तुपकर यांची चांगली ओळख आहे. याच इमेजच्या बिल्डिंगवर त्यांना लोकसभेत मोठा फायदा झाला. निवडणुकीत अनेक पक्षाच्या फुटाफुटी असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी नेहमी एकनिष्ठ असं स्वतःचं नरेटिव्ह तयार केल्यानं आपल्या कार्यकर्त्याच्या जीवावर तुपकरांनी टफ फाईट दिली आहे. पण सध्याचा जनतेचा कल पाहता, गावातील नेत्याचा कल पाहता ठाकरेच्या नरेंद्र खेडेकर आणि रविकांत तुपकर यांच्यातलं मतदान सध्या 50-50 असं दिसतंय. त्यामुळं बुलढाण्याचा निकाल सध्या तरी स्पष्ट सांगता येत नसला तरी तुपकर हे ठाकरेंना अनपेक्षित धक्का देऊ शकतात एवढं मात्र निश्चित बोललं जात आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल? कमेंट करून नक्की कळवा.